मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओ टॉपिकमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सोयाबीनला बीज प्रक्रिया करणे का महत्त्वाचे आहे, सोबतच बीज प्रक्रिया करताना कोणते घटकनाशक वापरले पाहिजे जेणेकरून आपल्याला सोयाबीन उगम क्षमता व त्याच्यामध्ये खोळमाशी खोळकिडा येणार नाही याचे आपल्याला चांगला रिझल्ट मिळेल, असे कोणते प्रोडक्ट आपण मार्केटमधून घेऊन त्याची बीज प्रक्रिया करू शकतो, हेच तुम्हाला मी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर का तुम्ही या माझ्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर माझा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण चालू करूया. तर शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, बरेच शेतकरी काय करतात, सोयाबीन हे न औषध लावता म्हणजे बीज प्रक्रिया न करता शेतामध्ये पेरतात. त्याचा तोटा असा होतो शेतकरी मित्रांनो की त्याच्यामध्ये काय राहतं की जमिनीमध्ये पण जे पण बुरशी राहते त्याचा त्याचा अटॅक त्या बियांवरती होतो, आपलं सोयाबीन उगवून पावत नाही. सोबतच सुरुवातीच्या काळात येणारी खोळमाशी, खोळकिडा याचा प्रादुर्भाव पण त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतो. त्यासाठीच आपल्याला काय करायचं शेतकरी मित्रांनो की आपल्याला त्याच्यामध्ये बीज प्रक्रिया करणं फार आवश्यक आहे. आता बीज प्रक्रिया करताना कोणते घटक वापरले गेले पाहिजे, महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी सांगितलं की बी कुजू नये यासाठी त्याच्यामध्ये आपल्याला बुरशीनाशक सोबत खोडकिडा खोळमाशी याचा जे प्रकार र येतो त्यासाठी आपल्याला ते कीटकनाशक. आता याच्यामध्ये कोणचं वापरू शकतो, मार्केटमध्ये बरेच प्रकारचे क बुरशीनाशक आणि कीटकनाशक आहे, त्यापैकी मी तुम्हाला सांगतो ते आहे बायर कंपनीचं एव्हरगोल. हे आपल्याला एक एम एल प्रति किलोच्या हिशोबाने वापरायचं आहे. याचे पण रिझल्ट आपल्याला खूप चांगल्या प्रमाणात दिसून येतात. सोबतच त्याच्यामध्ये थायमिथाझॉन प्लस बुरशीनाशक असे कॉम्बिनेशन असले मार्केटमध्ये भरपूर प्रोडक्ट आहे, त्याचे मी तुम्हाला काही नाव सांगतो. जसं वार्डन आहे, कॅस्केट आहे, इलेक्ट्रॉन आहे. याचा जर का तुम्ही वापर केला तर आपल्या याच्यात खोडकिडा, खोडमाशी, खोडकूज आणि बुरशी याचा सगळ्यांचं नियंत्रण होऊन जाणार. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सुचवितो की तुम्ही आपल्या शेतामध्ये जर का सोयाबीन पेरत असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही नक्की बुरशीनाशक किंवा कीटकनाशक याची बीज प्रक्रिया करूनच आपलं सोयाबीन पेरा शेतकरी मित्रांनो, जेणेकरून आपल्या शेतामध्ये सोयाबीनची उगवण क्षमता चांगली होणार व आपल्याला भरपूर उत्पन्न घेण्यास मदत होणार. तर शेतकरी मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि जर का तुम्ही या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर माझं यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.